हे दीडशे रुपयाचं बेडशीट आहे, इलेक्ट्रिकवाला फिटेड बेडशीट येईल, साडेसातशे रुपयाला बसेल. सर साडेसहाशे रुपयाला प्युअर कॉटन येईल, एकदम नव्वद शंभर काही पडत नाही.
आता आपण dohar बघतोय, फक्त चारशे रुपये फुल साईज.
ह्याच्यात ब्लँकेट्स आहेत.
केशर एंटरप्राइजेसचं लोकेशन दाखवते आहे. रविवार पेठेमध्ये असलेल्या मनीष मार्केटमध्ये डाव्या हाताला आपलं शॉप आहे. नमस्कार, Arti'sSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मनीष मार्केट येथे आहोत. सोफा सेट, कार्पेट्स जे काही असणार आहे, जे घरासाठी लागतं, डेकोरेशनसाठी लागतं, या गरजेच्या वस्तू आणि कॉटन बेस ज्या आहेत त्या कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. या अगोदर आपल्यासोबत सर आहेत शॉपचे, आपल्या सरांशी आपण थोडंसं बोलूया आणि आपल्या शॉपची थोडीशी माहिती घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, मी उमेश जंवर, केशर एंटरप्राइजेस गेली पंच्याहत्तर वर्ष लोकांच्या सेवेत कायम तत्पर आहे. हे आमच्या आजोबांनी लावलेलं रोपटं आहे. मी तिसरं जनरेशन सांभाळतो आहे. चांगली क्वालिटी आणि ह्याच्यावरच आम्ही आजपर्यंत टिकलो आहोत ह्याच्यात. आणि आमच्याकडं तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कॉटन वस्तू मिळेल. मिक्समध्ये आम्ही ठेवत नाही, टेरिकॉट मिक्स वगैरे. आम चांगला माल देणं हा आमचं कायम उद्दिष्ट राहिलं आहे लोकांना, चांगल्या ह्याच्यात, कमीत कमी ह्याच्यात. मॅन्युफॅक्चर टू सेल हे आमचं वृद्ध वाक्य आहे. आणि तुम्ही आमच्या व्हरायटी बघू शकता, ताईंना आम्ही दाखवू. साधारण सिंगल बेडशीट दीडशेपासून स्टार्ट होते आमची, शंभर टक्के cotton. Double bedsheet hundred percent cotton तुम्हाला चारशेपासून मिळेल विथ पिलो. तिथनं सुरुवात होईल अप टू माझ्याकडं साडेतीन चार हजारपर्यंत कॉटनची बेडशीट मिळेल तुम्हाला, साडेचारशे पाचशे टी सीच्या कपड्याच्या ह्याच्यात काउंट्समध्ये. टॉवेलची बी रेंज बी आमच्याकडं खूप एक्सक्लुसिव्ह रेंज असतील, ज्या तुम्हाला बघायला मिळणार नाही त्या वस्तू आम्ही तुम्हाला दाखवूया त्या ह्याच्यात त्याच्यात प्रत्येक ह्याच्यात.
तर आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया.
हे दीडशे रुपयाचं बेडशीट आहे, शंभर टक्के कॉटन आहे.
यामध्ये कलर्स बघा किती सुरेख असणार आहे. प्युअर कॉटन मध्ये आहे बघा. अजून भरपूर डिझाईन आहेत, आपण लिमिटेड आपला व्हिडिओ असल्यामुळे किरकोळ घेतोय. सर, आता आपण जी दीडशेची पाहिलेली होती त्याची साईज काय असणार आहे?
सिंगलमध्ये ती चोपन्न चौऱ्याऐंशी भरते, पाच चार बाय पाच, आणि सेम सिमिलर येईल साईज, त्याच्यात थोडा कपडा सुपरियर येईल.
ओके, हा हा,
कॉटनची ट्रेन्स ही साधारण दोनशे चाळीसशी आहे.
आणि याचे प्रिंट पण सुरेख आहेत, थोडेसे वेगळे वाटतात.
प्रिंट्स वेगळे, बॉर्डर फोर साईज स्टिच आहे, टोटल वेगळी हे कन्सेप्ट आहे हे सगळं.
खूप छान आहे. हो, वा, सुंदर व्हरायटी आहे बघा. ही कितीला असणार आहे?
ही दोनशे चाळीस रुपयाला आहे.
ओके, कडेला टीप आहे त्याला.
कडेला टीप आहे त्याला,
सगळे तुम्हाला फ्रेश मिळणार आहे. डार्क शेड हवी असेल तर डार्क मिळणार आहे आणि याला शिलाई केलेली असणार आहे.
पिलो आहे,
चारशे रुपये विथ पिलो.
विथ पिलो तुम्हाला मिळेल.
ओके
खूप सुंदर कलेक्शन आहे आमचं ते स्वतःचं. आम्ही शक्यतो नाईन्टी नाईन पर्सेंट स्वतःच्या डिझाईन क्रिएट करतो आणि कलर कॉम्बिनेशन बी आम्ही तुम्हाला वेगळं काहीतरी, म्हणजे हे तुम्ही कॉम्बिनेशन खूप ठिकाणी बघणार नाही असं, म्हणजे असं तुम्हाला लक्षात येईल.
ओके
एक पीस उघडतो मी तुम्हाला, एकदम शंभर टक्के कॉटन with pillow, full size, नव्वद शंभर करेक्ट साईज, साडेसात बाय आठ साईज.
फक्त चारशे रुपयाला आहे. आणि क्वीन size आहे का फुल साईज? ओके, बघा किती सुरेख, एकदम मस्त आहे. आणि हे विथ पिलो कव्हर असणार आहे. हे बघा पिलो कव्हर.
त्याच्यामध्ये मिनिमम मिनिमम चारशेपासून स्टार्ट होईल.
हा,
त्याच्यानंतर ही सहाशे, त्या सहाशेची रेंज आहे ही सगळी.
अच्छा अच्छा
ही साडेसातशेची रेंज आहे.
अच्छा,
ही नव्वद एकशे आठ साईज आहे, फोर साईज टीच आहे, एकशे आठ साईज आहे ही.
ओके. एकशे आठ म्हणजे जरा मोठी साईज आहे, नऊ फूट.
नऊ फूट नऊ फूट करेक्ट, नऊ फूट वर राहिली,
ओके, म्हणजे मोठं बेड असेल ना, किंग साईज बेड म्हणतो, किंग साईजला आरामशीर बसेल असं आहे बघा.
आठ बाय नऊ आहे. हा किंग साईजला अशी बेडशीट आहे,
आणि डिझाईन्स खूप सुंदर आहेत आपल्या इथे आहेत आणि सूत पण खूप छान आहे. किंग साईजचं काय रेट आहे सर म्हणाला तुम्ही?
साडेसातशे रुपये
साडेसातशे रुपये विथ पिलो कव्हर बघा.
विथ पिलो. आणि तुम्हाला दाखवतो आता मी, हे तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट कुठं बघायला मिळणार नाही असे, जे आम्ही क्रिएट केलेले आहेत म्हणून तुम्हाला सांगितलं होतं आम्ही, ते आमच्या स्वतःच्या क्रिएटिव्ह आहे त्या सगळ्या designs, colour combination.
हा, White base आहे आणि त्यामुळे अजून फ्रेश वाटतं, एकदम छान कलर आहे, सूत पण एकदम छान आहे. ज्यांना कॉटन आवडतं ना त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे बघा. कॉटन बेस मध्ये येणार आहे. व्हरायटी साडेचारशे पासून डबल बेडची चालू आहे, चारशे पासून चालू आहे.
चारशे पासून सुरुवात होईल,
आणि किंग साईजची आहे ही किती पासून चालू आहे म्हणाला तुम्ही?
ही सहाशे पासून सुरुवात होईल.
सहाशे पासून चालू आहे किंग साईज मध्ये.
हा
यामध्ये व्हरायटी बघा, तुम्हाला डार्क शेड हवे असेल तर समोर डार्क शेड आहे. आपल्याकडे क्वालिटी भरपूर ठेवलेली आहे. आणि हे अजून थोडे जास्त भारीतल्या पॅटर्न मधले तर हे पण प्युअर कॉटनच आहे सर.
बारीक पॅटर्न आहेत, अडीचशे अडीच हंड्रेड पर्सेंट कॉटन, आम्ही मिक्स ठेवतच नाही.
आणि ह्याची रेंज काय चालू होते यामधली
ही मिनिमम रेंज स्टार्ट होते आमची नऊशे तीस रुपये पॅकिंगमध्ये कॉट कॉटनमध्ये,
पॅकिंग वाले? जर कोणाला गिफ्ट द्यायचं असेल लग्न किंवा यामध्ये क्वांटिटी घेतली की डिस्काउंट होईल.
तर ते डिस्काउंटेड बी होतं त्याच्यात. हां क्वांटिटी हां नाही, साडे नऊशे तीसपासून सुरुवात.
सिंगल घेतला तर साडेनऊशे पासून सुरुवात आहे, नऊशे तीस पासून चालू आहे बघा यामध्ये. आणि यामध्ये तर तुम्हाला माहिती आहे गिफ्ट मध्ये तुम्ही हे पॅकेजिंग येतं, तर तुम्ही हे कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तरी देऊ शकता.
शीट आहे साडेसातशे, हां इलेक्ट्रिकवाला फिटेड बेडशीट येईल, हे पण तुम्हाला साडेसातशे रुपयाला बसेल.
फिटेड बेडशीट, ओके ओके,
सहा साडेसात बाय आठ ही स्टँडर्ड सहा बाय साडेसहा साडेसहा स्टँड बेडच्या सहा बाय साडेसहाशे ह्याला ती बसेल.
साडेसातशे. साईज काय असणार आहे आणि ही साडेसात, सहा बाय साडेसहा. ओके, यामधले कलर आपण बघूया बघा फिटेड बेडशीट मध्ये.
त्यामध्ये कलर फिटेडमध्ये पण खूप कलर मिळतील तुम्हाला.
याला कॉर्नरला इलॅस्टिक येतं, त्यामुळं आपलं बेडशीट खराब होत नाही, म्हणून याला फिटेड बेडशीट म्हणतात. आणि ते गादीच्या खाली आपण छानपैकी टक करू शकतो. मुलं किती खेळली काय झाली तरी विस्कटत नाही. तर ही कितीपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
साडेसातशे पासून कस्टमाइज बी करून देतो आपण, आपण बनवून पण देतो मेक टू कस्टमरच्या रिक्वायरमेंट प्रमाणे, तर आपण मेक टू बनवून देतो.
साडेसातशे पासून. ओके, म्हणजे याच्यातली एखादी चॉईस केली तर आपण त्याला बनवून देतो. ओके
दीडशे रुपये एक्स्ट्रा चार्जेस घेतो त्याचे आपण बन फिटिंगचे.
ओके, फिटिंगचे.
आता आपण dohar बघतोय बघा.
नमस्कार. दोर दाखवतोय.
dohar मध्ये
साडेसहाशे रुपयाला प्युअर कॉटन येईल.
ओके
साडेसहाशे, ही साडेसातशे रुपये.
ओके
ही पण एक जयपूर प्रिंट आहे, फोर साईड बॉर्डरला येईल.
ओके अच्छा,
ही साडेसातशे रुपयाला येईल तुम्हाला. ही साडेआठशे रुपयाला येईल, साडेआठशेची आहे, दोन्ही साईड आहे.
साडेआठशेची आहे का ही? ओके
आणि हे मिल्क क्लॉथवर येईल. ही साडेनऊशे रुपयाची, पण मला तर ही एक चांगली, ही पण एक रेंज चांगली येईल.
ओके. सर मला तुम्ही सांगा, आता जर कोण बघायला आलं तर आपल्याकडे जी कमी रेंज आणि हाय रेंज आहे तर या dohar मधला काय फरक असणार आहे? म्हणजे
तो मी फरक कस्टमर आमच्या ह्याच्यात जे आतलं जे हे रिऑन ते ना ब्रँडेड कंपनी, जसं ही मोठी एक चांगली आहे, त्याच्यात सेंचुरीचं रिऑन आहे,
हा ओके, म्हणजे त्याचं लाईफ मोठं राहणार आहे.
लाईफ मोठं आणि त्याचं जे म्हणतात ना थिकणं, त्याला वापरायचं फिलिंग, हे टोटल डिफरन्स आहे.
हा, ऊब जास्त राहणार.
खूप जास्त राहील थंडीमध्ये ते गरम राहील, गरमीमध्ये ते थंड राहील, असं आहे.
आणि आणि आता मला हे पण विचारायचं आहे की खूप जणांना मशीन वॉश आहे का विचारायचं असतं, ह्याचा गोळा होत नाही ना?
विरुद्ध क्लायमेट करत असतं त्याचं. नाही नाही, मशीन वॉश करू शकता, काही अडचण नाही.
मशीन वॉश करून. ओके.
हा, तुम्ही जर हाताने जर खंगाळून काढल्या त्याचं लाईफ अजून खूप चांगलं राहतं मशीनपेक्षा.
हम्म मशीनपेक्षा पायपिंग केल्यासारखं आहे बघा.
हा,
आणि जे कमी प्राइसचं आहे त्याला पायपिंग नाहीये, सिम्पल स्टिचिंग असणार आहे याला अशा प्रकारे. तर तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला व्हरायटी अजून बघायला मिळेल. मी एक दोन व्हरायटी दाखवलेली आहे dohar मधली. यामध्ये सर डबल पण आहे ना? आपण आता सिंगल डबलचे रेट कसे असतील?
डबल पण मिळेल तुम्हाला. साडेनऊशे पासून सुरुवात होईल, साडेनऊशे, साडेबाराशे, चौदाशे सगळी रेंज मिळेल तुम्हाला त्याच्यात.
अच्छा, आणि यामधली कमी रेंज स्टार्टिंग प्राइस काय असते dohar?
साडेनऊशे रुपये डबल.
साडे नऊशे पासून. आणि आपण जी एकदम हाय रेंज पाहिलेली आहे यामधली सिंगल मधली साडे चौदाशे.
ही साडे चौदाशे.
तर बघा, हे बघा यामधली व्हरायटी आहे, सुंदर पॅटर्न आहे. कमी रेंज पासून हाय रेंज पर्यंत सर्व व्हरायटी अवेलेबल आहे डबल dohar मध्ये पण. हम्म
कस्टमरचं पॅकिंग थोडंसं गिफ्ट पॅकिंग करता बी आम्ही थोडं ॲज अ रिक्वायरमेंट असं तशी ती अवेलेबल करून देतो सॅम्पलिंगला.
अच्छा, आता हे कसं बसतं बेडशीट मग?
साडेपाचशे रुपयाला बसते double bedsheet.
साडेपाचशे रुपयाला. यामध्ये Double bedsheet. Okay, यामध्ये पण ओके. म्हणजे जर आपल्याला ह्या मागची रेंज महाग वाटत असेल तर तुम्ही पॅकिंग मध्ये साडेपाचशे वाला घेऊ शकतो.
ह्या पण साडेपाचशे साडेपाचशे पण मिळू शकतात तुम्हाला.
ओके, आणि ह्याची साईज क्वीन आणि king size, king size दोन्ही आहे.
Queen queen king king
आता आपण सिल्क मधलं बेडशीट बघत आहोत बघा. जर तुम्हाला कॉटन नको असेल तर सिल्क मध्ये ह्याची पण क्वालिटी छान आहे आणि याचं लाईफ खूप जास्त असतं. याची काय रेंज असणार आहे आणि सायझेस काय असणार आहे सर?
हे एक हजार पन्नास पासून सुरुवात होते रेंज आणि ह्याच्यात सतरा अठरा कलरची शेड आहे त्याच्यात तुम्हाला बघायला मिळेल ह्याच्यात.
ओके ओके.
आणि मिनिमम एक हजार पासनं साडेतीन चार हजारपर्यंत आपण ते मेंटेन करतोय सिल्कमध्ये.
ओ, खूप छान कलर आहे त्यामध्ये. हे आपण सिल्क मधलेच कव्हर करतोय बघा कलर. तुम्हाला फ्रेश कलर, डार्क कलर सगळे अवेलेबल आहे यामध्ये, डिझाईन्स अवेलेबल आहेत.
आपल्याकडं फ्री साईजचा टॉवेल दीडशे पासून स्टार्ट होतो.
ओके,
त्याच्यामध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटी कलर, कमीत कमी आठ दहा डिझाईन्स आणि सहा सहा कलर प्रत्येक तुम्हाला मिळतील.
अच्छा,
हा जो प्लेन टॉवेल आहे हंड्रेड पर्सेंट कॉटन येईल.
अच्छा. ओ
हा वन एटीचा टॉवेल आहे.
ओ
बाहेर दोनशे चाळीस दोनशे वीस काही भाव विकला जातो. हंड्रेड पर्सेंट शंभर टक्के कॉटन टॉवेल येईल एकशे ऐंशी. तुम्ही जर डझन घेतलं तर वीस रुपये नगाला परत कमी पण होतील तुम्हाला. बारा पीस घेतले तर सहा कलरची शेड येते ही पूर्णतः अशी.
ओके.
हा एकशे साठला बसू शकेल बारा पीस.
सुंदर.
त्याच्यानंतर मायक्रोसॉफ्ट जे कंपनीचे आहेत हा एम्ब्रॉयडरी केलेला टॉवेल हा अडीचशे रुपयापासून स्टार्ट होतो.
ओके ओके
याचा ओरिजिनल पीस पण तुम्हाला आमच्याकडे बघायला मिळेल. ज्या कंपनीने फर्स्ट स्टार्ट केली आहे ती एक ही एक नवीन कन्सेप्ट होती ट्विल कलर डबल मायक्रोसॉफ्टची एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये मायक्रोसॉफ्टमध्ये कंपनीने आपण स्वतः काहीतरी सजेस्ट करून त्यांना क्रिएट करायला लावलं होतं.
ओके.
एक वस्तू खूप वेगळी वस्तू आहे.
खूप छान आहे हे.
एक जस्ट ही कंपनी जी आहे ह्या कंपनीने हे पहिलं प्रोडक्शन स्टार्ट केलेलं आहे.
ओके.
हा त्याचा ओरिजिनल पीस आहे.
अच्छा.
आमच्याकडे हा पन्नास वेळा रिपीट झालेला आयटम आहे आणि आज पण याचं वेटिंग चालतं आमच्याकडे कस्टमरच्या ह्याच्यात. पॅकिंगमध्ये मिनिमम तीनशेपासून स्टार्ट होते आपली रेंज.
ओके.
तीनशे अप टू माझ्याकडे तुम्हाला साडेबाराशे पंधराशे पर्यंत रेंज बघायला मिळेल. ओरिजिनल बांबू थ्रेडचं आहे हे पण.
ओके.
ह्याच्यात बी खूप व्हरायटी आपल्याकडे तुम्हाला मिळतील आणि प्रत्येकात ब्रँडेड आणि प्रत्येकात मिनिमम दहा ते बारा कलर्स येतील प्रत्येक ह्याच्यात.
ब्रँडेड मध्ये. ओके
हे सगळे मिल्क क्लॉथचे सगळे लक्झरियस ब्रँड आहे सगळा, एकदम नावानिशी चालणारे आपले तर आयटम आहेत सगळे.
ओके. ओ ओके.
आता गिफ्ट सेट आहे, बाथरोब, टॉवेल, चप्पल, नॅपकिन.
ओ
हा पूर्ण तो लग्नात रुखवतात मांडायला वगैरे लोक घेतात.
ओके.
तो बी एक चप्पल पण आहे, हा मॅचिंग मध्ये चप्पल पण आहे ह्याच्यात.
यामध्ये चप्पल सुद्धा आहे मॅचिंग मध्ये. ओके.
तर ही सगळी रेंज तुम्हाला एक्सक्लुसिव्ह म्हणजे तुम्ही बघाल ना आमच्याकडं इथं नाविन्य जन्म घेतो असं समजा.
खरंच खूप छान आहे बघा. हे कपल टॉवेल आपण बघत आहोत, आता पॅकिंग मधले आहेत ते.
प्रत्येक हे कपल डॉल सेट आहेत, ह्याच्यात बी तुम्हाला सतरा अठरा कलर येतील प्रत्येक ह्याच्यात.
ओके.
हा मिनिमम तुम्हाला सगळ्या ह्याच्यात कुठेही असं एक दोन कलर दाखवले असं होणार नाही. प्रत्येकात खूप चांगली चांगली व्हरायटी, कलर कॉम्बिनेशन सगळे व्यवस्थित बघायला मिळतील.
गिफ्ट देण्यासाठी सुंदर पॅटर्न आहे हा.
गिफ्ट देण्याकरताही वापरू शकता तुम्ही, वापरण्याकरता वापरू शकता. हा एक बाथरोब आहे आपल्याकडे मिनिमम हंड्रेड पर्सेंट कॉटनमध्ये येईल, सहाशे रुपयाचा आहे.
ओके.
L to X L double X L पर्यंत ह्याच्यामध्ये रेंज मिळेल तुम्हाला.
अच्छा अच्छा.
शंभर टक्के कॉटन येईल आणि खूप रनिंग आयटम आहे आमच्याकडचा.
ओके.
ह्याच्यात पण सतरा अठरा कलर तुम्ही बघू शकाल.
सायझेस सगळे अवेलेबल आहेत ना सर?
सगळे अवेलेबल, सगळ्या साईज अवेलेबल असतात आपल्याकडे. तीनशे पासून आपल्याकडे बेड रनर स्टार्ट होईल.
ओके.
तुम्हाला खूप व्हरायटी बघायला मिळेल. तुम्ही इथं आले ना अप टू माझ्याकडे चौदाशे पंधराशे पर्यंत बेड रनर मिळेल तुम्हाला.
वाव, खूप छान येते.
एक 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 नाविन्य म्हणजे तुम्हाला म्हणलं ना कलर कॉम्बिनेशन हे तुम्हाला इथं बघण्यासारखे राहतील सगळेचे सगळे. तुम्हाला कुठं जायचं हे होणार नाही. असंख्य व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. त्या कॉटनच्या आहेत काही अशा
सुंदर.
वेगवेगळ्या ह्याच्यात तुम्हाला इथं हे मिळेल. बी टॉवेल आहे, फुल साईजचा आहे हा, तुम्हाला मिळेल एकशे ऐंशी पासून स्टार्ट होते आपल्याकडे range minimum.
Okay.
First class मायक्रोसॉफ्टची quality आहे एकदम. कलर कॉम्बिनेशन बी तुम्हाला बघायला मिळेल ट्वेल्थमध्ये, लेडीज जेंट्स असं ज्या मुलाचं म्हणजे कॉम्बिनेशन असे वेगवेगळे कलर त्या पद्धतीने मिळेल.
मुलगी मुलगा त्या पद्धतीने तुम्हाला गर्ल्स बॉय प्रमाणे.
आणि जे मिळेल तुम्हाला ब्रँडेड मिळेल माझ्याकडं, नाविन्यपूर्ण असं सगळे.
ओके. याची रेंज काय असणार आहे जी?
तीनशे साडेतीनशे एकशे ऐंशी पासून स्टार्ट होते रेंज, मिनिमम चारशे पर्यंत आपल्याकडे रेंज आहे.
जशी तुम्ही व्हरायटी बदलणार तसं
तशी व्हरायटी बदलणार तशी तुम्हाला रोज काहीतरी व्हरायटी एक नवीन देण्याचा प्रयत्न राहील आमचा.
खूप सुंदर डिझाईन्स आहेत बघा लहान मुलांच्या टॉवेलमध्ये. आणि तुम्ही क्वांटिटीमध्ये आपल्या शॉपमधनं खरेदी केली ना तर रेंजमध्ये अजून फरक पडतो.
फ्लॉवर प्रिंट्स वगैरे खूप चांगले येतील याच्या.
खूप सुरेख आहेत.
आपल्याकडे सत्कार समारंभा करताय ना मिनिमम पस्तीस रुपयापासून शाल स्टार्ट आहे अप टू सातशे पर्यंत.
ओके
पस्तीस पन्नास शंभर सगळ्या रेंज तुम्हाला बघायला मिळतील आमच्याकडं. फुल क्वांटिटीमध्ये पूर्ण रेंज मिळेल. शाली कॅशमिलॉन वगैरे पण खूप व्यवस्थित मिळतील तुम्हाला.
ओके.
जसं बाहेर उबदार एकदम प्युअर कॅशमिलॉन आहे, तीनशे साडेतीनशे रुपयाची तुम्हाला एकदम फुल साईज अशा एक माणूस अंगा पांघरू शकतो अशा शाली आहेत आपल्याकडं देण्याकरता.
वाव, मस्त आहे. ही काय स्टार्टिंग प्राइस आहे सर?
पस्तीस रुपयापासून स्टार्ट होते रेंज.
पस्तीस पासून चालू आहे.
पस्तीस रुपयापासून शाल होईल सत्काराची चालू, अप टू सातशे आठशे पर्यंत शाल मिळेल तुम्हाला आपल्याकडे.
पस्तीस चालू आहे. ओके
ओसवालच्या वगैरे मिळतील आपल्याकडे.
ओके.
आयरल देण टॉवेल टोपी पण आपलं एकशे तीस रुपये एकशे वीस रुपये डझनापासून सुरुवात आहे टॉवेल
आणि टॉवेल टोपी सर? ओके. म्हणजे मानापानाची टॉवेल टोपी सुद्धा आपल्या इथं खरेदी करायला येऊ शकता.
आपल्या मिळते मिळते मिळू शकता तुम्ही.
ओके.
हे आता एक तुम्हाला
दिवाण सेट मध्ये तुम्हाला किती उशा मिळतात सर?
चार तीन कुशन दोन लोट एक बेडशीट
ओके. हा सेट असतो बघा तीन three two one two three चा दिवाण set.
Minimum चारशे पासून स्टार्ट होतो range, minimum pure cotton hundred percent.
Okay, pure cotton. Okay. आपल्या शॉपच्या समोरच हा आपला सेकंड सेक्शन आहे बघा. येथे तुम्हाला सर्व व्हरायटी म्हणजे तुम्हाला पायपुसण्या याच प्रकारे आपल्याकडे आसन आहेत बघा या सेक्शनला. अगदी चाळीस रुपयापासून आसन आपल्या इथं बघायला मिळणार आहे. यानंतर तुम्ही घेताल तसे आहेत, समोर आपल्या इथं लावलेली आहेत पॅटर्न. आणि हे वॉशेबल असणार आहे. यामध्ये थोडंसं ब्रॉड आणि फॅन्सी हवं असेल तर हे सुंदर आसन आहे बघा आपल्याकडे, दिसायलाही छान आहे, एकदम सुंदर आहे आणि याला थिकनेस पण भरपूर आहे.
सगळे वॉशेबल आहे,
याच्यात कलर खूप सुरेख आहेत.
नाही होत नाही बेटा. येतील
कार्पेट्स आहेत आपल्या इकडे.
मिनिमम लहान साईज येतील चारशे पन्नास पासून स्टार्ट होते रेंज.
ओके.
अप टू मोठं वेल्वेटमध्ये येईल एक मोठा पाच बाय सात साईज येईल चौदा पंधराशे पन्नास पण आहे.
वेल्वेट मध्ये सर? ओके. अच्छा, म्हणजे आपल्याला हवे ते सायझेस इथे अवेलेबल राहणार आहे बघा कार्पेटमध्ये. चारशे पन्नास पासून आपल्या इथं कार्पेट चालू आहेत.
पंधराशे पन्नास मध्ये येईल ही तुम्हाला.
पंधराशे.
पन्नास, पाच बाय सात.
साईज काय सर ही? पाच बाय सात, पंधराशे पन्नास मध्ये येणार आहे बघा. यामध्ये अजून व्हरायटी क्वालिटी तुम्हाला इथं आल्यावर बघायला मिळते.
खूप व्हरायटी मिळेल, खूप व्हरायटी, कलर कॉम्बिनेशन खूप बघायला मिळेल तुम्हाला.
आपल्याकडे पायपुसण्यांचे पण प्रकार आहेत.
पाय पुसणे
सध्या ही फार ट्रेंडी चालू आहे बघा हा पॅटर्न,
हे वॉशेबल आहे, म्हणजे पाणी ऑब्झर्वेशन पाय पुसणे आहे प्युअरली.
आणि याचा ट्रेंड खूप चालू झालेला आहे सध्या मार्केटमध्ये.
बा बाथरूम मॅटला हो फुल फुल.
हा सर्व साइजेस मध्ये आणि पॅटर्न मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे
आपल्याकडे मिनिमम बाराशे तेराशे पर्यंत पायपुसणी मिळेल तुम्हाला माझ्याकडे.
साठ रुपयापासून.
हा, कलर कॉम्बिनेशन बी तुम्हाला खूप चांगले मिळतील. वेगळे D D shape, oval, म्हणजे असे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला इथं बघायला मिळतील माझ्याकडे, ज्या तुम्ही पाहणार नाही.
okay
अशा अँटी स्किड पायपुसणे आहेत की खूप ती ह्याची आहे, रॅबिट फरवाली आहे,
ओके, फरवाली, आणि याला पण अँटी स्किट म्हणजे हे रबर असतो यामुळे पाय घसरत नाही.
अँटी स्क्विट आहे, हँडलत नाही. ही बाथरूम मॅट आहे, दो हंड्रेड पर्सेंट कॉटन येईल.
ओके
एकशे दहा एकशे वीस पासून म्हणजे साठ पासून सुरू होते.
ओके,
तुम्हाला खूप रेंज, कलर कॉम्बिनेशन खूप बघायला मिळतील माझ्याकडे. वेगवेगळे पॅटर्न्स असे त्याच्यात सायजेस पण येतील याच्यात वेगळ्या ह्याच्या फॅन्सी रेंज ही हा अठ्ठावीस तीस सगळ्या मोठ्या लहान सगळ्या साईज तुम्हाला मिळतील आपल्याकडं.
अच्छा, म्हणजे ही खूपच मोठी साईज आहे, तुम्हाला हवी ती साईज उपलब्ध राहणार आहे बघा, एकदम मोठी साईज आहे ही. आणि सर हे इथं आपण हे काय काढलेलं आहे?
हे सोफा रनर आहेत.
ओके,
हे आपण जसं कस्टमरची रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीने आपण कापून देतो.
अच्छा.
हे पण सुरेख वस्तू सगळे आपल्याकडे या. ह्याच्यात तुम्ही तुम्हाला कमीत कमी आपल्याकडे साठ ते सत्तर डिझाईन्स तुम्हाला याच्यात बघायला मिळतील.
आणि प्राइस काय स्टार्टिंग असणार आहे सर यामध्ये?
हा जो माल आहे सगळा याची प्राइस मिनिमम एकशे स्टार्टनी स्टार्ट आहे वन सिक्स्टीनी अप टू तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत आपल्याकडे तुम्हाला रेंज मिळेल तुम्हाला.
ओके,
हे सगळे सोफा सेट आहेत आपले, एम्ब्रॉयडरी वर्क वगैरे केलेले, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत त्याच्यात खूप, की तुम्ही पाहू शकता आपल्याकडं रेग्युलर सगळ्या सगळ्या मिळतील याच्यात तुम्हाला.
रेग्युलर वाली आहे ती. ओके,
खूप चांगली सेटमध्ये पण मिळेल. हा एक टेडीवेअर आहे, हा टॉईज आहे, हे गिफ्ट पर्पजने याच्यात ब्लँकेट्स आहेत.
आणि हे काय टॉईज? <laughs> ओके,
हा गिफ्ट फक्त टॉईज तर आहेच, आणि याच्यात तुम्हाला एक दाखवतो. ह्याचं लहान मुलांकरता ब्लँकेट्स म्हणून पण आहे, लोक गिफ्टिंग करता ह्याच्याकरता घेऊन जातात. हे पाच सहा वर्षाच्या मुलापर्यंत ब्लँकेट त्याच्यात असतं आणि हे होईल. प्रत्येक हे टॉईज बी खूप वेगवेगळ्या पॅटर्न्स येतील. खूप सुरेख वस्तू त्या बघण्यासारख्या.
ब्लँकेट, याच प्रकारे पायपुसण्या, आपल्याला सोफा सेटचे कवर्स आणि अजून भरपूर व्हरायटी कव्हर करण्यासाठी आपल्या शॉपला भेट द्यायची आहे. व्हरायटी कशी वाटली मला नक्की सांगायचं आहे. अगोदर तुम्ही या शॉपमध्ये खरेदी केली असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हरायटी कव्हर करण्यासाठी आपल्या शॉपला भेट द्या आणि परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आरतीचा नमस्कार.